मी
या बरं.
मी विशाल राठोड, नावडेगाव येथे राहतो. आज सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान माझ्या बहिणीबद्दल एक प्रकरण घडलेलं आहे. तर सकाळी 9:30 ते 10च्या दरम्यान मी झोपलेलो होतो. तर मला दिदीच्या ननंदचा एक कॉल आला. ती मला बोलली की तुझ्या दिदीने माझ्या बहिणीच्या पोरीचं काहीतरी मस्ती काही छेड केली, तर तिच्या पाहुण्याने तिला ओरडलं आणि ती घरात गेली. घरात जाऊन तिने रागाने कडी लावली. कडी लावली तर मी तसं धावत गेलो. 10 ते 15 मिनिटात मी तिच्या घरी पोहोचलो. तेवढ्यात मी बघितलं की तिचं दार वगैरे सगळं खुललेलं होता, कडी खुललेली होती आणि तिने फाशी लावलेली होती. आणि माझं असं म्हणणं आहे की ते प्रकरण आता घडलेलं नाही आहे. त्या प्रकरणात तिचं पूर्ण हातपाय वगैरे पूर्ण हिरवे झाले, तोंडातनं फेस निघतोय, पूर्ण तिची जीभ हिरवी झाली आहे. माझं हे म्हणणं आहे की तिचा पहिल्यापासून खूप त्रास होता. तिच्या घरच्यांनी तिला काहीतरी केलं आहे. पहिले पण दाजीने 2-3 महिने पहिले तिला मारहाण केली ती मोबाईलबद्दल, तर तेव्हा तिला त्रास झाला, तेव्हा तिने काय नाही केलं, मग तिने आत्ताच का केलं याच्याबद्दल माझ्या मागणी आहे. आणि ते प्रत्येक वेळेस पैशांबद्दल मागणी करायचे, तिला मानसिक त्रास द्यायचे, तिला बोलायचे की तुझ्या जर घरचे आमच्या घरी आले तर आम्ही तुला मारू, सारखं सारखं पैशांची ते मागणी करायचे. आणि ते पैसे आम्ही आता तब्बल देणार होतो 2-3 दिवसामध्ये, तेवढाच हे आज हे प्रकरण घडलेलं आहे. तर माझ्या सगळ्यांची मागणी आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि माझ्या बहिणीबद्दल सगळ्यांनी अटक झाल्याशिवाय माझ्या बहिणीचा मी पोस्टमॉर्टम होऊ देणार नाही, हे माझी मागणी.
किती वर्षापूर्वी लग्न झालं होतं त्यांचं?
तब्बल 2-3 वर्ष झाले. त्यांना एक पोरगी आहे, पोरगीला 1.5 वर्ष झालेत. आणि आता त्यांच्या घरातली सगळे उमेश रमेश पवार नवरा हा तिचा आहे, रमेश उकंडी पवार हा तिचा सासरा होता आणि अरुणा रमेश पवार ही तिची सासू, सोनू राठोड ननंद आणि नेहा कृष्णा राठोड ननंद आणि कृष्णा राठोड हा तिचा नंदोय होता. हे त्याचे सगळे घरातले होते. सगळ्यांचा तिला त्रास होता. प्रत्येक वेळी तिचं घरचं सगळं काम करून ती कामावर पण जायची आणि दाजी घरी बसून राहायची. तिला ती एक MIDC ती कामाला जायची, तिला प्रत्येक घरचा मानसिक त्रास पण होता खूप. तर तिच्यामुळे तिने हे केलं आहे. ती माझी मागणी आहे की तिने स्वतःहून काय केलं नाही, तिला सगळं मानसिक त्रास झाला आहे म्हणून तिने सगळं केलं.
ह्याच्या पहिले कधी तुमच्या घरी येऊन गेलती का ती बाई?
नाही, तिला तिथं नवरा कधी घरी येऊ द्यायचा नाही. ती बोलायची जोपर्यंत तुझ्या घरचे पैसे देणार नाही तोपर्यंत मी तिला पाठवणार नाही तुझ्या घरी, आणि तुझ्या घरचे माझ्या घरी आले नाही पाहिजे. जर तू तिकडे गेलीस तर तू माझ्या घरी यायचं नाही. तिला ते पण खूप त्रास होता आणि तिला कॉलवर सुद्धा कोणाशी बोलू द्यायचा नाही. कोणचा कॉल आला तर कॉल उचलू द्यायची नाही आणि घरच्यांनी कोणी कॉल केला लगे कॉल कट करायचा, आमचा सुद्धा कॉल उचलायचा नाही तो कधीच ना. तिला दिवाळीला घरी येऊ द्यायचा ना कोणत्या सणासुदाला तो घरी येऊ द्यायचा. फक्त मी तिच्या घरी जायचो आणि थोडाफार बोललं तेवढंच बस, बाकी त्याच्या पुढं काहीच नाही.
तुम्ही ज्या वेळेला त्यांच्या घरी गेला, तुम्हाला फोन आल्यानंतर त्यावेळेला तुम्ही काय काय बघितलं?
मी बघितलं की माझ्या बहिणीने फाशी घेतलेली होती, ती जीभ पूर्ण अशी बाहेर वगैरे निघलेली, जीभ पूर्ण हिरवी झालती आणि पाय वगैरे पूर्ण ताटलेले.
किती वेळानंतर तुम्ही पोहोचलेला घरी?
काय तब्बल मी 10 मिनिटाच्या आत पोहोचलो असेल, 10 मिनिटात. कारण की 8:45 ते 10च्या दरम्यान मला कॉल आला, तेव्हा मी झोपेत होतो, तेव्हा मी तसंच उठून गेलो. कारण मला दुसरीकडून पण फोन आला की तुझ्या बहिणीसोबत असं प्रकरण घडलंय, पण मी लगेच गेलो.
ओके.